नायगाव तहसीलची गणगोत न्यूजला बातमी प्रसारित होताच आमदार राजेश पवार यांनी तात्काळ घेतली बातमीची दखल. नायगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजेश पवार यांनी दांडी बहादर तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांच्या खुर्चीला केला दस्ती टोपी फुलांचा आहेर. शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन नायगाव तहसील कार्यालयातील दांडी बहादर कर्मचाऱ्यांना आमदार राजेश पवार यांनी धरले धारेवर. उशिरा येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आमदार राजेश पवार यांनी गुलाबाचे फूल देऊन केले स्वागत. भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार राजेश पवार यांनी घेतली नायगाव तहसील कर्मचाऱ्यांची झाडाझडती. घरकुल लाभार्थ्याकडून जेईने पैसे घेतल्याचा प्रकार झाला उघड. शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आमदार राजेश पवार यांची लाचखोर कर्मचाऱ्याबद्दल कडक भूमिका. नायगाव तालुक्यातील अनेक घरकुल लाभार्थ्यांकडून सर्रासपणे पैसे घेतल्याची जेई कर्मचाऱ्यांनी दिली कबुली. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे ते नायगाव तालुक्याचे विद्यमान आमदार राजेश पवार यांनी भ्रष्ट कर्मचाऱ्यांना कसे धरले धारेवर, गणगोत न्यूजचे प्रतिनिधी निळकंठ पाटील जाधव यांनी दिलेली एक खास रिपोर्ट.
मुख्य अडचणीमध्ये ऑपरेटर, त्यानंतर ते खेडकर म्हणून जे आहे त्यांचं काय पद आहे? ते खेडकरचं, खेडकर का खेडकर?
मुखेडकर हे आहेत ते वॉइस आहेत. नाही नाही,
मुखेडकर
मुखेडकर विस्तार अधिकारी.
अधिकारी.
विस्तार अधिकारी मुखेडकर, ऑपरेटर आणि हे इंजिनियर हे विलन आहेत घरकुलामध्ये पैसे न मिळू देण्यासाठीचे. त्यामुळे ह्यांना आता इथं बोला लावणार आहे आपण. ह्यांची पहिले यांना वॉर्निंग दिली होती, ह्यांनी काही सुधारले नाहीत. यांचं आता आपण काय करायचं, कसं करायचं, काय माहिती व्यवस्थित आपण घेऊ. त्यामुळे कृपा करून हात जोडून विनंती, शांत बसा. हे जर लाईनवर आले, यांना कसं आणायचं ते मी बघतो लाईनवर. प्रशासकीय दृष्टिकोनातून बोलतोय मी की नियमाला धरून यांना लाईनवर कसं आणायचं आपण ते आणू, ठीक आहे, तरच तुमचे काम होतील. कृपा करून आता थोडं शांत बसा. चला, नाव सांगा पहिलं तुमचं.
सचिन उपास सचिन उपास
हा, कधीपासून हे काम करता?
पाच महिने.
पाच महिने. याच्या आधी कधी काम केलं असं?
नाही सर,
शिक्षण काय झालंय?
बी सिव्हिल डिप्लोमा सिव्हिल.
हा, डिप्लोमा सिव्हिल झालाय. पाच महिन्यामध्ये किती घरकुलाचे हप्ते मंजूर केले? किती गाव आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे सात गाव आहे सर.
सात गाव आहेत. किती लोकांचे हप्ते मंजूर केले असतील?
सर, सेकंडचे दोनशे हप्ते दिले.
दोनशे. किती रुपये घेतले सरासरी आपण?
घेतले पण पैसे, हे मान्य करता? हे बघा, तुम्ही मान्य केलं नाही तर तुमचे चेहरे मी मतदारसंघामध्ये पाठवणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पैसे दिले ते मला येऊन सांगतील. ठीक आहे, आकडा आता मी हे करत नाही. आता इमानदारीनं तुम्ही सांगायचं घेतलो किंवा घेतलं नाही, आकडा सांगू नका, काय हरकत नाही. चला, तुम्हाला कमी पण वाटत असेल तर घेतले पैसे. हां चला, तुमचं
Santosh Wadje sir.
काय क्वालिफिकेशन आहे तुमचं?
Diploma polytechnic, polytechnic diploma सिव्हिलमध्ये
हां, कशामध्ये केला डिप्लोमा? सिव्हिलमध्ये. कधीपासून काम करताय?
सर. अडीच वर्ष झाले.
अडीच वर्षापासून. दोन हजार लोकांचे तरी हप्ते दिले असतील.
आणि सर आताच या आता डच यादी आताच आली ना सर, म्हणजे जास्त
किती जणांना हप्ते तुमच्या हातावर झाले बाबा? तुम्ही तपासणी केली घराची आणि तुमच्यामुळे हप्ते मिळाले असे किती लोक असतील?
सहाशे सातशे असतील सर.
सहाशे. पैसे आपण पण घेतलेत हो किंवा नाही म्हणा. नाही म्हणायला तुम्हाला स्कोपच नाही. नायगाव तालुक्यामध्ये दीड लाख मतदार आहेत. दीड लाख म्हणजे कमीत कमी भागिले चार म्हणलं तर चाळीस हजार घर आहेत. आणि इथं रेकॉर्ड काढून आपल्याला कळते की किती लोकांचे हप्ते दिलेले आहेत मागच्या तीन वर्षामध्ये. त्या लोकांना जर संपर्क केला, शंभर लोकांना संपर्क केला तर त्यातले वीस लोक तरी खरं सांगतील पैसे दिले म्हणून, छातीठोकपणे सांगतील, भिणारे भीतील, वीस तरी सांगतील. त्यामुळे तुम्हाला खोटं बोलायला पर्याय नाही. पैसे घेतले की घेतले नाही, घेतले की घेतले नाही, पटकन वेळ नाही वाया घालवायचा. हो की नाही? हो की नाही? हां, हो हो. चला, तिसरा, पैसे घेतले की नाही घेतले? घेतले की नाही घेतले? घेतले घेतले. हां, क्वालिफिकेशन काय तुमचं?
Diploma in civil, diploma civil
हां, diploma civil. किती लोकांची मंजुरी झाली असेल तुमच्या हातावर?
तीनशे ऐंशी लोकांचे हप्ते काढले ऐंशी.
तीनशे ऐंशी. हां, तुमचं क्वालिफिकेशन सांगा.
B civil, B civil.
हां, किती लोकांचे मंजुरी झाली अंदाजे?
सातशे सहा सातशे.
पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला नेक्स्ट सांगा. अरे हां,
Diploma civil, diploma civil
diploma civil. किती का मंजुरी झाले तुमच्या पिरियडमध्ये?
तीन साडेतीनशे सर.
साडेतीनशे. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. चला next engineer Arjun Jadhav, qualification सांगा.
Arjun Jadhav, B civil,
B civil. किती झाल्या मंजुरी अंदाजे?
तीनशे.
पैसे घेतले का नाही घेतले? घेतले. Next engineer.
Sarvode sir.
हां, qualification Diploma.
Diploma civil sir.
किती मंजुरी झाले?
पाचशे साठ पर्यंत.
पाचशे साठ. तुमची स्पीड जास्त दिसायली, रेट जास्त आहे का काय? की पैसे घेतले का घेतले नाही? पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. ऑपरेटर कोण कोण आहे? घरकुलाशी संबंधित कोण कोण आहे अजून? इंजिनियर तुम्ही पण आहेत. Qualification diploma. किती मंजुऱ्या झाल्या? तीनशे ऐंशी. पैसे घेतले का घेतले नाही? घेतले. अजून इंजिनियर कोण राहते?
एक ॲबसेंट. ऑपरेटर कोण कोण आहे आता?
मॅडम आणि पाटील.
चला त्यांचे चेहरे दिसू द्या. मागे सरकार रणजित पाटील, चला कॅमेऱ्यामध्ये दिसू द्या. सीओ मॅडमला दाखवायचे चेहरे. सीओ मॅडमला त्यांच्या कर्मचाऱ्यांवर फार मोठा विश्वास आहे, आमदारावर विश्वास नाही. हे दुर्भाग्य आहे लोकशाहीचं. कळालं? चला पाटील कुमार, दोन महिने झाले आपल्याला येऊन.
नाही सर, आता येऊन आठच दिवस झाले.
हा, काही हप्ता मिळाला का यांच्याकडून?
आठ दिवस झाले. नाही.
हिस्सा दिले नाही तुम्हाला?
नाही सर, तसं काही नाही.
मग तुम्ही यांना रागवलं नाही अजूनपर्यंत?
नाही सर, मला आठच दिवस झाले.
पहिलं कुठल्या तालुक्यात काम केलंय?
दोन महिने हिमायतनगरला होतो सर.
दोन महिने काम केलंय. तिथं काही हप्ते तुमच्या याच्यावर मंजूर झाले असतील ना तुमच्या समोर?
नाही, आमच्याकडे काय नसते सर. आमच्याकडे पहिल्या पहिल्या हप्त्या नाही सर, पहिल्या हप्त्याचेच फक्त आम्ही टाक नाही, आम्ही काहीच नाही करत सर.
तुमच्याकडे काय असते मग? तुमचा काहीच रोल नसते का? असते की नाही?
जे त्रुटीत
काम काय मग? काम काही असते की नाही तुम्हाला घरकुलाचं?
हो सर, पण पहिल्या हप्त्याचे जे त्रुटीत असतील काही, त्याला दुरुस्त करून पहिले हप्ते आम्ही प्रस्ताव बघून सोडून देतो.
काय काम असते? तुमचं म्हणणं तुम्हाला तुम्ही स्वतःही पैसे खात नाही आणि कोणी तुम्हाला आणून पण देत नाही.
नाही, तसं नसते सर, ते बिलं टाकतात ना इंजिनियरकडं.
हो ना, म्हणूनच विचारायलो. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पैसे खात नाहीत कुठंच.
नाही सर, ते बिलाला आम्हाला
खाता की खात नाही पैसे? लाचेचे पैसे खाता का खात नाही?
बिलाला देतात सर.
हो किंवा नाही फक्त?
हां सर.
हा, खाता
हो सर. म्हणजे आम्हाला बिलाला शंभर रुपये देतात सर ते.
देतात.
हां.
म्हणजे लाच शंभर रुपये तुम्हाला मिळते बिलामागे. तुमचा रेट किती आहे मॅडम?
काय नाही सर.
मॅडम या ऐका, या सगळ्या तरुण मुलांनी खरं सांगितलंय, त्यांनी खरं सांगितलं म्हणून यांचे मागचे आता आपण काही काढणार नाही. यांना आपण पुढं पैसे खाऊ नका म्हणून यांना वॉर्निंग देणार आहे. म्हणून खरं सांगा, तुम्ही एकटे धुतल्या तांदूळाचे असूच शकत नाही जगामध्ये.
सर. नाही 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 सर, ऐका ऐका माझ्याकडे.
ऐका की नाही फक्त मॅडम, आपल्याकडे वेळ कमी आहे.
हो सर.
पैसे खाल्लेत तुम्ही का खाल्ले नाही?
हो सर.
लाचेचे पैसे तुम्ही खाल्लेत?
हो सर.
ठीक आहे. अजून कोण ऑपरेटर ते कुठे गेले ते?
पांडे.
कुरुळे केसवाले मुखेडकरला बोलवा.
हा, मुखेडकर साहेबाला बोला, विस्तार अधिकारी म्हणून. जाधव साहेब कुठे आहेत आपले?
पांडे कुठे? पांडे दादा साहेब विषय नाही, त्याच्याकडे
नाहीत ना? नाही नाही, पैसे नाही, फक्त विस्तार अधिकारी पैशाचा विषय
हा थांबा, इकडे पुढे या कॅमेरामध्ये.
नाही. नाही.
आता हे बघा, सगळं उघडं पडलंय. आणि नांदेड जिल्हा परिषदमध्ये फक्त नायगाव नाही, नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये घरकुलासाठी मोठ्या प्रमाणामध्ये लाच खाल्ल्या जाते अधिकाऱ्याकडून. हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की हो किंवा नाहीमध्ये खरं सांगा, नसेल तर मग मी मोठी दुकान लावा.
भरपूर विषय नाही पाहिजे.
तुमच्या तुमच्या सी ओ मॅडमला पुरावे लागतात, मी खूप मोठे पुरावे देईल त्या सी ओ मॅडमला. त्यामुळं व्हिडिओचा हप्ता, या व्हिडिओचं नाव काय नायगावच्या? आवाज मोबाईल कोणाचा व्हायला लागला? बंद करा मोबाईल.
सायलेंट करा.
वानखेडे
हां, या व्हिडिओचं नाव काय नायगावच्या?
वानखेडे
वानखेडे.
पूर्ण नाव सांगा ना दादा.
प्रवीण कुमार वानखेडे.
कुठला वानखेडे?
प्रवीण कुमार वानखेडे.
प्रवीण कुमार वानखेडे. प्रवीण कुमार, लोकांचं काही म्हणणं आहे की प्रवीण कुमार वानखेडेचे जे हप्ते पोहोचतात ते तुमच्याकडे गोळा होतात. प्रवीण कुमार वानखेडे तुम्हाला विचारतो की आलंय का म्हणून, आणि मग तो सही करतो, तुमच्याकडे पाठवतो. हे खरं आहे का? तुम्ही त्याला सही कर म्हणल्याशिवाय तो करत नाही, हे खरं आहे? हे खोटं आहे. बरं, इथं किती वर्ष झाले तुम्हाला?
दहा वर्ष.
दहा वर्ष. किती तुम्ही नियमाप्रमाणे किती वर्ष राहू शकता इथं?
आम्ही अर्ज केला होता सर, बदली केली नाही.
किती वर्ष राहू शकता?
दहा वर्ष दहा वर्ष प्रशासकीय बदलीसाठी.
हा, सहा वर्ष राहू शकता.
नाही, दहा वर्षाला प्रशासकीय बदली होते.
बरं, मग आता तुम्ही अर्ज केलात बदलीचा, बदलीसाठी अर्ज केलात. आता दहा वर्ष राहून तुम्ही पैसेच खाल्ले नाही तिथं घरकुलासाठी, असं तुमचं म्हणणं आहे का?
घरकुल विषयच नाही सर.
म्हणणं नाही म्हणजे तुम्ही मान्य करता की घरकुलाचे पैसे कोणी खुशीनं दिलं म्हणाल तुम्ही, इंजिनियरनं दिलं म्हणा, पण तुमच्यापर्यंत पोहोचलेत काही ना काहीतरी पूर्ण फुलाचे, मग कशात खाल्ले तुम्ही? दुसरे कशात कशात खाता पैसे तेही सांगा. त्यामुळे घरकुलात खाल्ले की नाही मान्य करा. आज घरकुलाचाच विषय, दुसऱ्याचा हिशोब खाल्लेला आपण नंतर करू.
विषयच नाही सर, माझ्याकडे येतच नाही.
म्हणजे हे मान्य करत नाहीत. इकडे कॅमेरा करा. तुमचं नाव काय? नायगाव तालुक्यातील सर्व जनतेला मी.